नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आकाश आणि जयश्री बसलेले असतात तेव्हा माधवरावसुद्धा तिथे येतात. जयश्री वसुंधराने डिवोर्स पेपर साईन केलेले आकाश समोर ठेवते. आकाश म्हणतो की हे काय आई? तेव्हा जयश्री म्हणते की हे डिवोर्स पेपर आहेत, वसुंधराने ऑलरेडी साईन केलेले आहेत, तू सध्या सा तू सुद्धा साईन कर आणि रिकामा हो. आकाश तो पेपर उचलतो, बघतो, त्याला काहीतरी आठवतो, तो रागात साईन करायलाच घेतो पण ते दाखवत नाहीत. इकडे वसुंधराला सत्य कळतं की आकाशराव आपल्या डिवोर्स पेपर साईन करणार आहेत, त्यामुळे ती या ती खूप मोठ इमोशनल झालेली असते आणि ती रस्त्याने चालत असते. रस्त्याने चालत चालत ती रडत असते. तिला आकाशची आठवण येत असते. आकाशबद्दल तिला फार काळजी वाटत असते. आकाशच्या निर्णयामुळे तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती समोरून चालत असताना समोरून ट्रक येतो आणि त्या दोघांची धडक होतानाच आकाश तिला वाचवणार हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.